गुडघे हे आपल्या गाडीच्या चाकाप्रमाणे असतात. आपल्याला दैनंदिन जीवनात चालणे, आपले आरोग्य चांगले ठेवण्यासाठी गुडघे हे फार महत्त्वाचे असतात. त्यांच्यावर जास्त ताण आल्यामुळे व चालण्याचा जो आपला प्रेशर असतो तो गुडघ्यांवर आल्यामुळे गुडघ्यांची झीज लवकर होते. जेव्हा सांधेदुखी व गुडघेदुखी ही खूप ॲडव्हान्स स्टेजमध्ये जाते तेव्हा त्यातले जे पार्ट्स असतात, म्हणजे गुडघ्यातले पार्ट्स असतात, म्हणजे कार्टिलेज, लिगामेंट्स, ह्या ज्या खूप जीर्ण होतात त्यावेळेस नाईलाजाने आपल्याला ऑपरेशन हा ऑप्शन घ्यावा लागतो. फ्रॅक्चर्स किंवा लिगामेंट इंजुरीज असे जे प्रकार जर कमी वयात तरुणपणात जर झाले तर त्याचे इफेक्ट म्हणजे फ्युचरमध्ये तुम्हाला कमी वयात गुडघेदुखी किंवा सांधेदुखी होऊ शकते. आता नवीन उपचार पद्धतीसुद्धा अवेलेबल आहेत की ज्याच्यात आपण काही विशिष्ट औषधी आणि इंजेक्शन याचं कॉम्बिनेशनमध्ये आम्ही आमच्या सेंटरला म्हणजे we R आम्ही इथे प्रॅक्टिस करतोय पेन मॅनेजमेंट, ऑर्थोपेडिक्सच्या आजारांशी रिलेटेड, म्हणजे त्याची पेन मॅनेजमेंट किंवा आपल्याला डेफिनेटिव्ह ट्रीटमेंट म्हणजे आपल्याला त्यातून कसं मुक्त होता येईल आणि शस्त्रक्रियेचा आपल्याला टा कसं टाळता येईल यावर आम्ही उपचार पद्धती करतोय.
नमस्कार, मी सृष्टी गीते आणि तुम्ही पाहताय Digital Prabhat. प्रेक्षकांनो, डिजिटल प्रभातच्या आरोग्य जागर या मालिकेतून आपण आरोग्य जगतातील अनेक नामवंत तज्ज्ञ मंडळींसोबत संवाद साधतो. मागील भागात आपण पुण्याचे प्रख्यात अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर गणेशसिंग चव्हाण यांच्याशी सांधे स्नायूंमध्ये होणाऱ्या वेदनांची कारणं आणि त्यावरील विनाशस्त्रक्रिया उपचार पद्धती याविषयी चर्चा केली होती. डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक आम्ही दिलेली आहे. आजच्या भागात आपण सांधेदुखी, गुडघेदुखीच्या त्रासातून मुक्त होण्यासाठी उपयुक्त ठरणारी पीआरपी इंजेक्शन थेरपी म्हणजे नेमकं काय आणि ही थेरपी रुग्णांना कशा प्रकारे फायदेशीर ठरते याविषयी डॉक्टर गणेशसिंग चव्हाण यांच्याकडून जाणून घेणार आहोत. प्रेक्षकांनो, डॉक्टर गणेशसिंग चव्हाण हे पुण्यातील लीडिंग ऑर्थोपेडिक सर्जन आहेत. आतापर्यंत त्यांनी हजारो रुग्णांच्या वेदना विना शस्त्रक्रिया आणि पेन मॅनेजमेंट उपचारांद्वारे नाहीशा केल्या आहेत. तर आपण थेट त्यांच्याशी संवाद साधूयात. नमस्कार डॉक्टर, स्वागत आहे आपलं डिजिटल प्रभातमध्ये.
नमस्कार.
डॉक्टर, आपण जर पाहिलं सध्या तर सांधेदुखी, गुडघेदुखी ही आत्ताची सर्वात मोठी समस्या बनलेली आहे. आपण जर पाहिलं तर वृद्धच नाही, तरुणांना तरुण देखील याला बळी पडतायत. तर नेमकं सांधेदुखी आणि गुडघेदुखी या त्रासामागची कारणं काय आहेत आणि या आजाराविषयी थोडक्यात आमच्या प्रेक्षकांना सांगता येईल का?
सांधेदुखी किंवा गुडघेदुखी, मोस्ट कॉमनली गुडघेदुखी हे आपल्याला आढळून येतं. बाकीचे सांधे पण कमी अधिक प्रमाणात दुखू शकतात, पण सांधेदुखी हा गुडघेदुखी हा प्रकार हा उतार वयात होणारा प्रकार आहे. जसं आपण ओल्ड एजमध्ये डिजनरेशन म्हणजे वयोमानानुसार होणारे जे शरीरात बदल असतात त्यामुळे होतो. परंतु काही विशिष्ट आजार म्हणजे आमवात किंवा रुमॅटॉइड आर्थरायटिस जसं आपण म्हणतो किंवा इतर वाताचे सांधेवाताचे प्रकार, तसेच काही इजा दुखापती म्हणजे फ्रॅक्चर्स किंवा लिगामेंट इंजुरीज असे जे प्रकार जर कमी वयात तरुणपणात जर झाले तर त्याचे लाँग टर्म म्हणजे प्रदीर्घ उप इफेक्ट म्हणजे फ्युचरमध्ये तुम्हाला कमी वयात गुडघेदुखी किंवा सांधेदुखी होऊ शकतं.
त्यात गुडघेदुखी, सांधेदुखी हा महत्त्वाचा विषय अशासाठी असतो कारण की एकदा तुम्हाला तुमच्या सांध्याची, गुडघ्याची झीज झाली की ती इरिव्हर्सिबल असते, ती भरून काढता येत नाही. त्यामुळे त्याला वेळीच उपाय करणं हे आपलं एक महत्त्वाचं एक कर्तव्य, हे महत्त्वाचा भाग असतो.
आणि डॉक्टर, असं आहे की अनेक आजारांवरती आता शस्त्रक्रिया, ऑपरेशन उपलब्ध आहे, मात्र सांधेदुखी आणि गुडघेदुखीवरती विना शस्त्रक्रिया उपचार पद्धती उपलब्ध आहेत का? आणि जर आहेत तर त्यामध्ये कोणकोणते प्रकार आहेत?
विना शस्त्रक्रिया उपचार उपचार पद्धती ह्या सर्वप्रथम आपला ज्या जुन्या उपचार पद्धती असतात, म्हणजे आपण पेन किलर्सच्या वेदनाशामक गोळ्या, त्यानंतर फिजिओथेरपी आणि अशा ज्या बेसिक मेडिसिन्स दिल्या जातात. परंतु प्रत्येक लेट स्टेजमध्ये जेव्हा सांधेदुखी व गुडघेदुखी ही खूप ॲडव्हान्स स्टेजमध्ये जाते तेव्हा त्यातले जे पार्ट्स असतात, म्हणजे गुडघ्यातले पार्ट्स असतात, म्हणजे कार्टिलेज, लिगामेंट्स, ह्या ज्या खूप जीर्ण होतात त्यावेळेस नाईलाजाने आपल्याला ऑपरेशन हा ऑप्शन घ्यावा लागतो. परंतु जर आपण अर्ली स्टेजमध्ये जर आपण त्याचं निदान केलं आणि त्याच्यावर उपचार घेतले तर आता नवीन उपचार पद्धतीसुद्धा अवेलेबल आहे की ज्याच्यात आपण काही विशिष्ट औषधी आणि इंजेक्शन याचं कॉम्बिनेशनमध्ये आम्ही आमच्या सेंटरला, म्हणजे we R आम्ही इथे प्रॅक्टिस करतोय पेन मॅनेजमेंट, ऑर्थोपेडिक्सच्या आजारांशी रिलेटेड, म्हणजे त्याची पेन मॅनेजमेंट किंवा आपल्याला डेफिनेटिव्ह ट्रीटमेंट म्हणजे आपल्याला त्यातून कसं मुक्त होता येईल आणि शस्त्रक्रियेचा आपल्याला टा कसं टाळता येईल यावर आम्ही उपचार पद्धती करतोय. तर त्यात बऱ्याचशा नवीन नवीन उपचार पद्धती आलेल्या आहेत. याच्यात आपण रिजनरेशन मेडिसिन किंवा पुनर्जनन थेरपी व स्टेम सेल थेरपी व पेनसाठी व पेन मॅनेजमेंटसाठी एक विशिष्ट इंजेक्शन थेरपी आपण इथे आपल्या इथे वापरतो. तर त्याच्यात साधारणतः वेगवेगळ्या स्टेजनुसार आपण त्या थेरपीचा इन कॉम्बिनेशन म्हणजे एकत्रितपणे किंवा सेपरेटली आपण त्याचा उपयोग करू शकतो.
ओके, मग या इंजेक्शन पद्धतीमध्ये कोणकोणते इंजेक्शन्स म्हणजे पद्धती आहेत किंवा कोणकोणते इंजेक्शन्सचे प्रकार वापरले जातात?
सगळ्यात महत्त्वाचा, पण आता आपण ह्या चर्चेसाठी गुडघेदुखीवर जर आपण अशी चर्चा केली की जो सगळ्यात कॉमन सर्वत्र प्रॉब्लेम असतो, कारण की गुडघे हे आपल्या गाडीच्या चाकाप्रमाणे असतात. आपल्याला दैनंदिन जीवनात चालणे, आपले आरोग्य चांगले ठेवण्यासाठी गुडघे हे फार महत्त्वाचे असतात. आणि गुडघ्याची स रचना अशी आहे की त्यांच्यावर जास्त ताण आल्यामुळे व चालण्याचा जो आपला प्रेशर असतो तो गुडघ्यांवर आल्यामुळे गुडघ्यांची झीज लवकर होते ॲज कम्पेअर टू म्हणजे दुसऱ्या जॉईंट्स किंवा सांध्यांच्या स्वरूपात जर विचार केला तर गुडघे हे लवकर झिजतात आणि ते त्याच त्याचंच आपल्याला ऑपरेशन करण्याची वेळ येते. तर आपण गुडघ्यांचा जर विचार केला तर सगळ्यात यशस्वी जर उपचार पद्धती आपण अशी म्हणू शकतो तर ती आहे P R P injection therapy. तर P R P injection therapy म्हणजे काय, तर प्लॅटलेट रिच प्लाझ्मा. आपल्या रक्तामध्ये तीन प्रकारच्या पेशी असतात मेनली. एक असतो रेड ब्लड सेल्स जे ऑक्सिजन कॅरी करतात, दुसरं W B C white cells की जे आपल्या इन्फेक्शन झाल्यानंतर त्याचा लढा देतात, त्याच्या विरुद्ध आपल्या शरीराला वाचवतात, इन्फेक्शनच्या विरुद्ध लढा देतात. तिसरे असतात प्लॅटलेट. तर प्लॅटलेट हे सेल आपल्या साधारणतः रक्तातील पूर्ण व्हॉल्यूमच्या म्हणजे पूर्ण रक्तातला एक टक्का त्याचा भाग असतो आणि ते प्रत्येक रक्ताच्या प्रत्येक पेशींसोबत ते विखुरलेले असतात. त्याचे दोन महत्त्वाचे रोल असतात. एक तर आपलं जेव्हा आपल्याला कुठे जखम झाली किंवा रक्तस्राव होत असेल तर त्याला थांबवणे, त्या ठिकाणी ते रक्तस्राव थांबतात म्हणजे आपल्या शरीरातलं रक्त वाहलं नाही वाहिलं नाही पाहिजे. दुसरा जो असतो त्याचा महत्त्वाचा की आपल्या शरीरामध्ये कुठे इजा झाली, जखम झाली किंवा फ्रॅक्चर झालं किंवा कुठलाही भाग आपला जर इंज्युअर्ड झाला तर त्याला रिपेअर करण्याचं काम हे प्लॅटलेट सेल्स करतात. तर त्या प्लॅटलेट सेल्सचा भरणा ज्या भागामध्ये शरीराच्या जास्त असतो तिथल्या जखमा लवकर बऱ्या होतात आणि ज्या भागामध्ये ब्लड सप्लाय कमी असतो म्हणजे इनडायरेक्टली प्लॅटलेट तिथे कमी जाऊ शकतात, त्या ठिकाणी हिलिंग जे आहे किंवा ज्या ठिकाणचा जो भाग जर इजा झाला किंवा त्याला रि आपल्याला रिपेअर करायचं असलं तर त्याला वेळ लागतो. त्यामुळे गुडघ्यामध्ये सांधेदुखी, जर गुडघेदुखी जे म्हटली आपण तर गुडघेदुखीमध्ये आपलं कार्टिलेज जे असतं ते डिजनरेट झालेलं असतं आणि त्याला आपल्याला रिजनरेट करायचं असेल किंवा त्याचा रक्तपुरवठा वाढवायचा असेल, त्याला हेल्दी करायचं असेल तर प्लॅटलेटचा उपयोग आपण करू शकतो. पण तो प्लॅटलेट डायरेक्टली तिथे जाऊ शकत नाही गुडघ्यामध्ये, म्हणून आपण त्याला वेगळ्या पद्धतीने ब्लड घेऊन त्यांच्यातून प्लॅटलेटचे जिवंत प्लॅटलेट पेशीचे इंजेक्शन तयार करून आपण ते ॲज अ ट्रीटमेंट पार्ट म्हणून देऊ शकतो. आणि सर्वात फा फायद्याची गोष्ट ही आहे की that he treatment ही पेशंटच्या स्वतःच्या सेल्सपासून बनलेली असते. त्यामुळे ह्या ट्रीटमेंटमध्ये आपल्याला बाहेरचे केमिकल्स किंवा अँटी अदर अदर मेडिसिन्स याचा वापर करायची गरज नाही. तुमच्या शरीरामध्ये देवाने दिलेल्या संरक्षण रचना किंवा ज्या पेशीज असतात त्याचाच वापर करून जेव्हा आपण ट्रीटमेंट करतो ती अत्यंत नॅचरल आणि नैसर्गिक ट्रीटमेंट होईल असं म्हणू शकतो आपण.
आणि सर म्हणजे P R P platelet rich plasma या थेरपीविषयी तुम्ही जी माहिती दिली त्या अनुषंगाने याविषयी आणखी जाणून घेण्याची उत्सुकता तर आहेच, पण गुडघ्याच्या किंवा सांध्यांच्या दुखापतींवर किंवा इतर अस्थिरोगांवर पीआरपी इंजेक्शन थेरपी कशा प्रकारे फायदेशीर ठरते, या पीआरपी इंजेक्शन थेरपीने कशा पद्धतीने त्यावर उपचार केले जातात?
हो. सर्वप्रथम आपण हे लक्षात घेऊया की पीआरपी इंजेक्शन थेरपी आपण कशी कशा प्रकारे त्याचा वापर करतो.
हां.
आपण इस खूप सिम्पल आणि साध्या पद्धतीने त्याचा आपल्याला म्हणजे उपयोग होतो. आपण पहिले सर्वप्रथम पेशंटचं रक्त गोळा करतो. जसं आपण ब्लड टेस्टला देतो त्याप्रमाणे दहा, वीस किंवा तीस एम एल हे रक्त आपण गोळा करतो. त्यानंतर विशिष्ट प्रकारच्या किट्समध्ये आपण त्यांना टाकतो आणि सेंट्रिफ्युजेशन मशीन म्हणजे ज्या मशीनमध्ये त्या आतमधले ब्लडमधले जे विशिष्ट सेल्स असतात म्हणजे लाल पेशी, पांढऱ्या पेशी किंवा प्लॅटलेट पेशी यांना सेपरेट करण्याचं जे कार्य असतं ते त्या मशीनमधून आपण करतो. म्हणजे ही एकंदरीत अशी लॅबोरेटरी प्रोसिजरसारखी छोटी प्रोसिजर असते की जी फार ओ पी डीमध्ये किंवा छोट्या सेटअपमध्ये सुद्धा लगेच होऊ शकते. त्याला साधारणतः अर्धा तास ते पाऊण तास लागतो. त्यात आपण पहिले काय करतो की पहिले आर बी सी सेपरेट करतो म्हणजे लाल सेल्स, लाल पेशी. त्यानंतर मग आपण त्यातून W B C in case of म्हणजे ऑर्थोपेडिक्सच्या उपयोगमध्ये डब्ल्यू बी सी आम्ही जनरली सेपरेट करतो.
त्यानंतर प्लाझ्मा म्हणजे ते त्यातलं जे लिक्विड असतं रक्तातलं आपल्या, त्याला प्लाझ्मा म्हणतात, ते पण सेपरेट करतो. अशा प्रकारे आपल्याला जो शेवटी जो पदार्थ मिळतो तो फक्त प्लॅटलेटनी रिच असतो, म्हणजे प्लॅटलेटनी भरणा त्याच्यात जर असतो तो जास्त असतो, त्यामुळेच त्याला प्लॅटलेट रिच प्लाझ्मा असं म्हटलं जातं. आणि तो जे कॉन्सन्ट्रेटेड आपल्याला जो प्लॅटलेटचं जे जो आपला फायनल प्रॉडक्ट मिळतो त्या प्रॉडक्टला आपण इंजेक्शनसाठी वापरू शकतो. पण त्याचा आपला उपयोग आपल्याला इमिजिएटली करावा लागतो. त्याला आपण आज प्लॅटलेट बनवल्यानंतर दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी नाही यूज करू शकत. आपल्याला इमिजिएटली ते प्लॅटलेट्स इंजेक्शनचा वापर करता येत करावा लागतो आणि ते इंजेक्शन्स आपण जॉईंट्समध्ये देऊ शकतो. आता ह्या प्लॅटलेटचा उपयोग आपण कुठे करतो, तर प्लॅटलेटचा उपयोग आपण डायरेक्टली जॉईंट्सच्या आतमध्ये, सांध्याच्या आतमध्ये इंजेक्शन देऊन करतो. कारण की त्याचा इफेक्ट असा होतो की प्लॅटलेट जेव्हा ॲक्टिवेट होतात ते काही वेळाने ॲक्टिवेट होतात. प्लॅटलेट हे सेल्स तसेच राहत नाही. प्लॅटलेटच्या उदरामध्ये ग्रोथ फॅक्टर नावाचा एक पदार्थ असतो आणि ते वेगवेगळ्या प्रकारचे ग्रोथ फॅक्टर आपल्या वेगवेगळ्या प्रकारच्या हिलिंगसाठी किंवा आपल्या वेगवेगळ्या प्रकारच्या रिजनरेशनसाठी उपयोगाला येतात. तर ते तीन चार प्रकारचे ग्रोथ फॅक्टर्स असतात, त्यांचे टेक्निकल नावं आपल्याला डिस्कस करायची या ठिकाणी गरज नाही आहे, पण आपल्या समजण्यासाठी सरळ भाषेत सांगायचं झालं तर त्या भागातला रक्तपुरवठा वाढवणे, त्या भागातले जे पॅरेंट सेल्स असतात, म्हणजे आता सपोज आता एक त्या भागातले जे मूळ पेशी आहेत त्या पेशींना उत्तेजना देऊन त्यांची वाढ करणे आणि त्या भागाचे जे स्ट्रक्चर असतं म्हणजे कार्टिलेज फॉर एक्झाम्पल त्याला स्ट्रॉंग करणे, हे डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली काम त्या प्लॅटलेट पेशीच्या आतमधल्या ज्या ग्रोथ फॅक्टर्स तिथे रिलीज होतात ते करतात. त्यामुळे आपण त्यातून ते प्लॅटलेटचे जे इंजेक्शन्स आतमध्ये देतो त्याचा इफेक्ट साधारणतः पंधरा वीस पंचवीस ते जास्तीत जास्त एक महिन्यामध्ये आपल्याला दिसायला लागतो. आणि ह्याचा इफेक्ट सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे याचा इफेक्ट तात्पुरता नसून प्रदीर्घ कालावधीसाठी आपल्याला त्याच्यातून इफेक्ट मिळतो. म्हणजे आपल्याला जर ऑपरेशन शस्त्रक्रिया टाळायची असेल तर ह्या शस् ह्या उपचारांचा आपण उपयोग करून दोन वर्ष, एक वर्ष, तीन वर्ष, काही काही पेशंट चार चार पाच पाच वर्षापर्यंतसुद्धा आपल्याला याच्यातून चांगले रिझल्ट येतात. आणि शस्त्रक्रिया एकतर आपण टाळू शकतो किंवा त्याला आपण थोडा लांब एक्सटेंड करू शकतो की आपण एक पाच वर्ष सहा वर्षांनी, किंवा कधी कधी आजकाल सांधेवात किंवा याच्यात नवीन यंग एजमध्ये पेशंट्सला दुखणे असतं तर जनरली शस्त्रक्रिया आम्ही साठच्या आसपास ॲडवाईज करतो, जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरी. तर आपल्याला जर यंग एज असेल तर यंग एजमध्ये आपल्याला जॉईंट्स चांगले करण्यासाठीही उपयोगी येतात. त्यानंतर तुमचे स्नायूंचे आजार, लिगामेंट्सचे आजार, त्यानंतर तुमचे जे खेळातल्या दुखापती असतात त्या, या सगळ्यांमध्ये ह्या पी आर पी इंजेक्शनचा उपयोग खूप चांगल्या प्रकारे करता येतो. आणि अल्ट्रासाऊंड किंवा सियाम गायडेड म्हणजे ज्या किचकट ॲनाटॉमिकली किंवा शरीराचे जॉईंटचे भाग असतात, स्नायूंचे भाग असतात, त्या ठिकाणी जाण्यासाठी आम्ही इमेजिंग टेक्निकचा वापर करून अगदी अचूकपणे त्या ठिकाणी आपल्याला त्या प्लॅटलेट टाकता येतील असे पण आपण आता प्रोसिजर्स करतो की ज्यामुळे आपल्याला येणारे रिझल्ट्स आहेत ते अधिक अधिक अचूक व परफेक्ट येतील. म्हणजे आपण ब्लाइंडपणे आपण ट्रीटमेंट न करता आपण नवीन नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून त्या भागातल्या विशिष्ट भागामध्ये कसं आपल्याला त्या एक्झॅक्टली त्या पॉईंटला किंवा त्या टेंडन्सला किंवा त्या जॉईंट्सच्या त्या पार्टमध्ये आपल्याला ते इंजेक्शन देता येईल याचा आपण उपयोग करतो.
आणि सर म्हणजे आता हे पीआरपी थेरपीप्रमाणेच केसांच्या वाढीसाठी जी एफ सी ट्रीटमेंट असेल किंवा बोन मॅरोसाठीची बी एम एस सी treatment असेल, तर या ट्रीटमेंट विषयी काय सांगाल आणि या ट्रीटमेंटचा देखील गुडघेदुखीवर, सांधेदुखीवर उपयोग होतो का या थेरपीजचा?
या ट्रीटमेंट्स ज्या आहेत त्या रिजनरेशन मेडिसिनमध्ये या सदरात आपण नमूद करू शकतो. यात काही ॲडव्हान्स ट्रीटमेंट जसं तुम्ही आता नमूद केलं जी एफ सी ट्रीटमेंट, तर G F C is a growth factor concentrate.
हां. हं.
G F C ट्रीटमेंटचा उपयोग तुम्ही म्हटला तसा त्याप्रमाणे आजकाल हेअर ट्रीटमेंट, स्किन ट्रीटमेंटसाठी पण केला जातो.
हं.
पण इवन ऑर्थोपॅडिक किंवा ह्या सांधेदुखी किंवा स्नायूंच्या आजारांवर सुद्धा जी एफ सी ट्रीटमेंटचा उपयोग केला जातो. बरेचसे जी एफ सी इंजेक्शन्स आता अवेलेबल आहेत.
हं.
त्याचा फायदा असा असतो की जी एफ सीमध्ये आपल्याला प्लॅटलेटच्या आतमध्ये असलेले ग्रोथ फॅक्टर हे ऑलरेडी ॲक्टिवेट करून तयार मिळतात.
हं.
म्हणजे ती एक त्याच्या वरची लेवल आहे की जिथे आपल्याला इमिजिएट इफेक्ट करणारे ते गुणकारी जे प्रॉडक्ट्स आहेत जे प्लॅटलेटपासून नंतर तयार होणार आहेत ते लगेच आपल्याला मिळतात आणि ते आपण तिथे वापरून काही विशिष्ट आजारांवर त्याचा खूप जास्त चांगल्या प्रकारे म्हणजे प्लॅटलेटच्या कम्पॅरिझनमध्ये खूप जास्त चांगले रिझल्ट्स त्यात काही काही केसेसमध्ये येतात.
हं.
त्यामुळे जी एफ सीसुद्धा आपण वापरू शकतो. त्यानंतर बीमॅक म्हणजे आपण त्याला स्टेम सेल थेरपी म्हणू समजण्यासाठी. बोन मॅरोपासून आपण स्टेम सेल्स तयार करतो त्याच व्यक्तीच्या, म्हणजे ज्या व्यक्तीला आपल्याला उपचार करायचे आहेत त्याच व्यक्तीला आपण त्याच्या बोन मॅरोमध्ये थोडंसं बोन मॅरोमध्ये प्रत्येकाच्या स्टेम सेल्स असतात ते आपण जेव्हा काढतो तर त्याच्यातून आपण काढून त्याला कॉन्सन्ट्रेट करतो, त्याला बोन मॅरो ॲस्पिरेट कॉन्सन्ट्रेट म्हणजे बीमॅक असं शॉर्टमध्ये म्हणतात.
हं. हं.
ते टेक्निकल वर्ड आहे. In short stem cell therapy आपल्या बोन मॅरोमध्ये असलेल्या जे वापरतो आपण त्यातून सुद्धा आपण वापर करून त्याचा इंजेक्शनसाठी उपयोग करू शकतो.
हं.
ते सुद्धा रिजनरेशन मेडिसिनचाच पार्ट आहे, ते सुद्धा खूप इफेक्टिव्ह आहे. पण ते थोडंसं खर्चाचा विषय असल्यामुळे ज्यांना कॉस्ट इफेक्टिव्हनेस हवा असतो त्याच्यासाठी प्लॅटलेट हे खूप कमी खर्चात होणारी उपचार पद्धती आहे.
हं, हं.
पण जर खर्चाचा विषय नसेल तर बीमॅक किंवा स्टेम सेल थेरपी हा उपचारसुद्धा बऱ्याच ठिकाणी करतो, आम्ही पण बऱ्याच पेशंटवर करतो. आणि काही विशिष्ट कमर्शियल स्टेम सेल थेरपीज की ज्या इन्शुरन्समध्ये क्लेममध्ये अवेलेबल आहेत त्यासुद्धा आज मार्केटमध्ये आहेत की ज्याच्यात तुम्हाला कॅशलेस किंवा इन्शुरन्समध्ये त्याचा क्लेम करता येईल अशा प्रकारे सुद्धा काही ट्रीटमेंट आपण ह्या रिजनरेशन मेडिसिनमध्ये करू शकतो, ज्याच्यात स्टेम सेल पण येतात.
म्हणजे डॉक्टर, आता म्हणजे सांधेदुखी, गुडघेदुखी यावर विना शस्त्रक्रिया उपचार पद्धती, पीआरपी इंजेक्शन थेरपी याविषयी आपण सविस्तर चर्चा केली. मुळात पीआरपी इंजेक्शन थेरपी सुरू असताना आपण इतर उपचार पद्धती करू शकतो का गुडघेदुखी, सांधेदुखीवरती?
हो, ॲक्च्युली गुडघेदुखी, सांधेदुखी हे जे आपल्या आजार आहेत हे कमी अधिक प्रमाणात असतात.
हं.
प्रत्येकाला ऑपरेशनची गरज नसते. काही विशिष्ट सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा तुम्ही येता तेव्हा तुम्हाला जस्ट पेन मॅनेजमेंटची गरज असते.
हो.
त्या केसमध्ये आम्ही प्रोलोथेरपी, त्यानंतर तुमचं ऑर्थो ल्युब्रिकेशन्स म्हणजे ज्याला आपण वंगणाचे किंवा ल्युब्रिकेशनचे इंजेक्शन म्हणतो, ते आपल्याला जॉईंटच्या घर्षणाला झीज कमी करतात.
हं.
असे दोन तीन प्रकारचे ट्रीटमेंट आपण करतो. कधी कधी आम्ही in combination with P R P म्हणजे प्लॅटलेट पेशींच्या ट्रीटमेंटसोबत ह्या सगळ्या ट्रीटमेंट करतो. कधी कधी जर समजा समजा आपल्याला सौम्य स्वरूपात सांधेदुखी किंवा गुडघेदुखी असेल आणि त्याला मोठ्या ट्रीटमेंटची गरज नसेल तर फक्त प्रोलोथेरपी आणि दुसरे जे इंजेक्शन्स आहेत, ल्युब्रिकेटिंग ऑइलचे इंजेक्शन्स किंवा प्रोलोथेरपी किंवा आता नवीन पेन मॅनेजमेंटचे काही इंजेक्शन्स आजकाल येत आहेत, म्हणजे एस सी व्ही ब्लॉक वगैरे असे असतात की जे ॲनास्थिशिया टाईप मेडिसिन्स वापरून त्या एरियाला पेन मॅनेजमेंट करण्यासाठी वापरतात. अशा विशिष्ट इंजेक्शन थेरपीला आपण एकत्रित केल्याने दोन्ही गोष्टींचा पेशंटला खूप फायदा होतो. पेन पण त्यांचं लगेच निघून जातं आणि डेफिनेटिव्ह ट्रीटमेंट म्हणजे मुळापासून आजार बरा करण्यासाठी सुद्धा आपण ह्या विशिष्ट नॅचरल ट्रीटमेंटचा उपयोग करून त्यांना त्यातून मुक्त करू शकतो.
म्हणजे गुडघेदुखी, सांधेदुखीची कारणं असतील, त्यावरील विनाशस्त्रक्रिया उपचार पद्धती असेल, पीआरपी इंजेक्शन थेरपी असेल, या संपूर्ण बाबत तुम्ही खूप महत्त्वाची अशी माहिती आम्हाला, आमच्या प्रेक्षकांना दिली आहे. तुमचे पुन्हा एकदा मनापासून आभार सर, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात, तुमचा वेळ आम्हाला दिला यासाठी धन्यवाद.
Thank you. धन्यवाद.
प्रेक्षकांनो, शस्त्रक्रिया किंवा औषधांचा पर्याय शोधत असलेल्या रुग्णांसाठी पीआरपी थेरपी ही सर्वोत्तम उपचार पर्यायांपैकी एक आहे. तुम्हाला ही संपूर्ण माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि याविषयी तुम्हाला अधिक जाणून घ्यायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर तुम्ही संपर्क साधू शकता. प्रख्यात अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर गणेशसिंग चव्हाण तुमच्या प्रश्नांची नक्कीच उकल करतील. तुर्तास इथेच थांबते. धन्यवाद.